अतिशय तळमळीने वागणारे आणि आपले कार्य करणारे असे दीपकराव सरदार. तर दीपकराव सरदार म्हटलं की आपण म्हणतो दीपक, प्रत्येक या नावामध्ये काय आहे, नावात काय दडलं आहे, याचं सविस्तर असं विश्लेषण आदरणीय भालेराव सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
जगातील मानव वंशशास्त्रज्ञ याचा तथागत गौतम बुद्ध, परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई यांना वंदन करतो आणि आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय प्रकाशजी बोरकर सर, ज्यांचा सत्कार होत आहे असे आदरणीय दीपक सरदार सर, आदरणीय शेंडे सर, डहाट सर, भटकर सर, बनसोड सर आणि या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित सगळे माझे भीम सैनिक यांना सगळ्यांना मी सप्रेम जय भीम करतो.
जय.
जय भीम.
जय भीम.
जर आपण सरदार सरांचं नाव जर घेतलं तर सरदार सरांच्या बाबतीत त्यांचं नाव जे आहे दीपक. आणि दीपक हे नाव अतिशय भावनिक आहे. म्हणजे सरांच्या नावात जो दीपक शब्द आहे तो नाव अतिशय भावनिक आहे. कुटुंबाप्रती प्रेम व्यक्त करण्यासाठी दीपक काहीही करू शकतात. म्हणजे कुटुंबाच्या प्रती त्यांची जागरूकता, त्यांची तळमळ आम्ही स्वतः डोळ्यांनी आणि स्वतः अनुभवलेली आहे त्यांच्या इथील लग्नामध्ये. म्हणजे त्यांचं एवढी, म्हणजे मी ते जे काही पाहिलं त्यावरून मला हे जे मी काढलेलं आहे यावरून मला ते तंतोतंत पटते. त्यांची पूर्ण तळमळ होती त्याच्या मागे की मुलगाही आल्या पाहिजे, पण परिस्थितीच अशी झाली. म्हणजे मला आता वाईट हे वाटतं की आपण कोणत्या देशात राहतो. म्हणजे आपला मुलगा फॉरेनहून आलेला आहे आणि तो नोएडामध्ये बसलेला आहे, म्हणजे आपल्याच देशात दिल्ली सारख्या ठिकाणी राहून तो अमरावतीला लग्नाला येऊ शकत नाही, म्हणजे किती मोठी शोकांतिका झाली. म्हणजे आपण का पाकिस्तानात राहतो की कुठे राहतो हा ते विचार करण्यासारखीच गोष्ट आहे की नाही.
आणि तेही यायला त्यांना बरेच दिवस लागले. आणि मागे जेव्हा मी त्यांना भेटलो तेव्हा त्यांनी ती खंत व्यक्त केली की जो आनंद कसा असतो जीवनात, ज्या काही आनंदाचे क्षण असतात त्या क्षणामध्ये घरातल्या प्रत्येक व्यक्तीने सहभागी व्हावे हे मनापासून वाटतं. पण सरदार सर छोड़ दो, क्या करें, कोई कोई स्टेज ऐसी आ जाती है कि जिसको हम कुछ नहीं कर सकते, वो हमारे हाथ में भी कुछ नहीं रहता. ऐसा कभी हमने सोचे भी नहीं थे कि हमारा घर का ही व्यक्ति घर के ही इसमें नहीं रहेगा. उसके बाद दीपक काही करू शकतात. दीपक जबाबदारीने लोकांना मदत करण्यासाठी विश्वास ठेवतो. आणि आपण त्यांना पाहिलेलं आहे की जी काही त्यांनी म्हणजे उनके पास जो एक मैं सोचता हूं की मनुष्य काय आहे, जेव्हा आरशाचा शोध नव्हता लागला तेव्हा मनुष्य कुठं पाहत असेल माझी प्रतिमा जी आहे, कहाँ पे देखता होगा, तो सबको मालूम है कि भाई कहाँ पे देखता है, कहाँ पर देखता था? पानी में देखता था, है कि नहीं? लेकिन उसके बाद खोज होने के बाद में आईना सामने आया और आईने के बाद फोटो आए. तो ये फोटोग्राफी ऐसी चीज है, आदमी अगर 100 साल के भी बाद में देखेगा तो उसको वो वहां पर लेके जाता है. म्हणजे त्या क्षणात नेऊन भिडणार जे काम आहे, जर तुम्ही आताही ते अल्बम पाहिला तर 2 मिनिटं असं वाटते मी केव्हा दिलं होतं बा, तर तो क्षण तुमच्या समोर रेंगाळतो. आणि त्या क्षणाची आठवण करून देण्यासाठी जुळवणूक करण्याचं कार्य मला असं वाटते खूप महान, क्योंकि कैसा उससे जोड़ देना भूल जाते हो. तर ते काम ते खूप आणि कसं जबाबदारीने करतात. असं नाही की बुवा त्यांना मी डिसकंटिन्यू कधी नाही पाहिलं. ते आले की त्याच्या हातात अल्बम आहे, 2-4 फोटो आहेत, एखादा सापडला त्याचा राहिलेला तर त्याला फोटो देणंच आहे. तोही फोटो पाहून म्हणते की हे मी कधी उभं राहिलो होतो, तुम्ही हे वाला कधी काढलं, आहे की नाही? तर ह्या ज्या गोष्टी त्यांच्या नावाप्रमाणेच आहे. नेहमी मित्रांच्या समस्या ऐकण्याची आणि त्यांना जेव्हा गरज असेल तेव्हा त्यांना मदत करण्यास तयार असतो. म्हणजे ते नुसतं समस्याच ऐकत नाही तर तत्परतेनं त्यांना त्वरित मदतही करतात, त्यांच्याकडनं जे होईल ते करतात. आता मी त्यांच्या दीपक या इंग्लिश नावाप्रमाणे काय काय त्यांचे कॅरेक्टर्स आहेत ते थोडं सांगतो. डी म्हणजे तुम्ही ग्राउंड आणि व्यावहारिक आहात. तुम्ही म्हणजे कसं ग्राउंड म्हणजे तुम्ही त्या परिस्थितीशी अनुरूप जे आवश्यक आहे ते करण्यामध्ये विश्वास करता. त्यानंतर ई पासनं तुम्हाला स्वतंत्र जीवन जगायला आवडतं.
तुम्ही कधीच गुलामी नाही केली लाईफमध्ये, तर तुम्ही जे काम करत आहे तिथं तर कोणाचे गुलाम आहेच नाही. म्हणजे त्यांच्या नावाप्रमाणे ते गुलामगिरी पसंत नाही आहे. त्यानंतर पी प्रमाणे तुम्ही ज्ञानी आणि बौद्धिक आहात. वो उसमें का नॉलेज उन्होंने उस दिन बताया हमारे को. आम्ही त्यांना प्रश्न केला त्या दिवशी गेलो की तुम्ही एवढं टेक्निकली कसं शिकलो? तर टेक्निकली कसं आहे की त्याच्यामध्ये मी कंटिन्युअस वेळ दिला, त्यानंतर मी त्याच्यात मास्टरी केली. कोई भी कला हासिल करने की है तो उसको टाइम देना पड़ता है और उसकी प्रॅक्टिस करना पड़ता है. तर ती प्रॅक्टिस त्यांनी केली. म्हणजे हे त्यांच्या स्वभाव गुणातच दाखवतं की ते बौद्धिकही चांगले आहेत. त्यानंतर ए प्रमाणे तुम्ही ध्येयाभिमुख असून तळमळ, धाडसी आणि मुक्त विचार करणारे आहात. तुम्हाला कोणाचे विचार आवडत नाही, स्वतः मुक्त विचार करणारे आहे. तुम्ही आल्याबरोबर आज एक मांडी करून टाकली, त्यावरनं सगळ्यांना कळलं की बुवा आपण असं करायला पाहिजे. स्वतःच्या भावना व्यक्त करणे ही खूप मोठी गोष्ट आहे. काय करतो, बऱ्याचदा आपल्या डोक्यात गोष्टी येतात, पण त्या काय होतात, विचार तिथेच गायब होतात. लोकांसमोर बोलावं कसं, ते आपलं हसू तर नाही होईल ना, पण तुम्ही त्या बाबतीत विचार करत नाही, त्वरित बोलून टाकता आणि त्याच्यामुळे काय होतं, एक नवीन विचार आपण लोकांना देत आहोत हे सुद्धा सगळ्यांना जाणवतं. आणि के प्रमाणे तुम्ही जाणकार, जागरूक आणि शिक्षित आहात. म्हणजे तुम्ही ते प्रत्येक गोष्टीत जाणकार आहात आणि तुम्ही त्या बाबतीत नॉलेज मिळवण्याचा प्रयत्न करता. तर असं हे आपल्या नावाचा जो अर्थ आहे तुम्ही एकूण काढलेला आहे, तर त्याप्रमाणे आपलं नेचर बिलकुल त्याप्रमाणेच आहे. आणि ते पाहून कधी कधी असं वाटतं की भारतीय बौद्ध महासभेला असं एक व्यक्तित्व पाहिजेच होतं की जो उनके सामने एक आईना खडा हो आणि तो असा काय दाखवत राहील आपल्याला की पहा तुमचं कार्य काय सुरू आहे. आणि याचा आपल्या फोटोग्राफीचा खूप मोठा फायदा आम्हाला मुंबईच्या राजगृहाच्या भेटीमध्ये झालेला आहे आणि तिथे सरांनी सादर केलं, तर त्याच्यासाठी त्याचा खूप मोठा उपयोग झाला. बरोबर है सर, सेंटे सर? तो बेस हम कुछ भी काम करते हैं, उसका अगर तुम्हारे पास में कोई भी उसका सबूत चाहिए. काय काय म्हणते की तुमच्याजवळ आहे, हे केलं, पण कसं केलं बुवा, आहे की नाही? तर त्यांचं हे जे व्यक्तित्व आहे ते अतिशय आपल्या मनात ठसा उठवणार आहे. तर त्यांच्यासाठी मी असं एक म्हणेन की भाई, काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए.
काम करो ऐसा कि एक पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, यहाँ जिंदगी तो कोई हर काट लेता है. जिंदगी जियो ऐसे, जिंदगी जियो इस कदर कि मिसाल बन जाए, मिसाल बन जाए, मिसाल बन जाए. धन्यवाद. समता सैनिक दल, सिद्धार्थ वाचनालय व माझ्या कुटुंबातर्फे आपल्याला दीर्घायुष्याच्या कामना करतो व आपल्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. Thank you, thank you.
Tathagata सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धारकर्ते बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भीमाई या आपल्या श्रद्धास्थानाला त्रिवार वंदन करून आज भारतीय बौद्ध महासभेचे सक्रिय कार्यकर्ते आदरणीय दीपकराव सरदार सरांचा 65वा वाढदिवस या ठिकाणी आपण भारतीय बौद्ध महासभेचे एक कुटुंब म्हणून साजरा करत आहोत. निश्चितपणे बरेच दिवसानंतर खरं तर दीपकराव सरदारांची या सभागृहात भेट झाली आहे. एरवी अमरावतीमध्ये आपल्या कार्यक्रमात ते सक्रिय असतात, त्याबद्दल शंकाच नाही. सुखदुःखाच्या प्रसंगामध्ये आपण सर्व एक कुटुंब म्हणून प्रत्येक वेळेस निश्चितपणे सामोरे जात आहोत. आणि विशेष असं सांगायचं झाल्यास सरदारांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना मी असं म्हणेल की ते खऱ्या अर्थानं आपल्या चळवळीचे ते सरदार आहेत त्यांच्या नावाप्रमाणेच. ही एक निश्चितपणे कसं आहे की आम्ही जेव्हा सुरुवातीला बडनेऱ्यापुरता हा उपक्रम होता, एक एक विहार आम्ही करत करत गेलो. शेवटी डोक्यात आलं की आता आपण अजून थोडं दूर चला. झालं कसं की मग नंतर मग हळूहळू अमरावतीकडे आपला मोर्चा वळवला आपण. आणि अमरावतीमध्ये निश्चितपणे काही निष्ठावान लोकांमध्ये रवींद्रजी गेडाम आहेत, मुकुंदराव मेश्राम आहेत, त्यांच्या सोबतीला मालतीताई मेश्राम आहेत. एकंदरीत हे चार लोक म्हणजे जणू काही आपल्याला मध्यवर्ती पिल्लर म्हणून सापडले आहेत एकंदरीत या चळवळीसाठी, की ज्याच्यामुळं अमरावतीची वंदना कुठे निश्चितपणे ते शनिवारी बिलकुल त्यांचा मेसेज येऊन जायचं, शुक्रवारी 2 दिवसाआधीच मेसेज येऊन जायचा की या ठिकाणी होईल सर वंदना. इतकं निष्ठावान व्यक्ती बाबासाहेबांच्या चळवळीला लाभला हे खरोखर खूप मोठी बाब मी समजतो.
आणि निश्चितपणे बाबासाहेबांच्या चळवळीसाठी विशेषतः सर्वच जण कार्य करतायत, सर्वच जण सांगतात बाबासाहेबांचं आम्ही काम करतो म्हणून, पण मातृ त्यामध्ये सरदार सरांनाही त्याची जाणीव झाली आणि ते सुरुवातीपासूनच बाबासाहेबांच्या कुटुंबाशी प्रामाणिक राहिलेले व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांना ते समजायला वेळ लागला नाही. नाहीतर हे केवळ वंदना आहे त्याच्यापुरतं यायचा हा आपला उद्देश सुरुवातीला जरी असेल, पण आपलं बॅनर सांगते आपल्याला बाबासाहेबांच्या मातृसंघटनेच्या बॅनरखाली आपण भारतीय बौद्ध महासभेच्या बॅनरखाली काम करतो. ती जाणीव जेव्हा लोकांना होते आहे तेव्हा निश्चितपणे त्यांच्यामध्ये एक वेगळी भावना निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. कारण छोट्या मोठ्या प्रत्येक मंडळामध्ये अनेक लोक कार्यरत असतात, पण बाबासाहेबांच्या भारतीय बौद्ध महासभेसारख्या महासागरासारख्या चळवळीत जे जे लोक सहभागी होतात ते दूरदृष्टीचे असतात. त्यांना खऱ्या अर्थानं बाबासाहेब कळलेला असतो, त्यांना खऱ्या अर्थाने चळवळ समजलेली असते. बाबासाहेबांच्या आयुष्याला, कुटुंबाला जे दुःखाचा सामना करावा लागला त्याची जाणीव असते, त्यांच्या त्यागाची जाणीव असते. आणि म्हणून ज्यांना ज्यांना बाबासाहेब समजले, ज्यांना ज्यांना रमाई समजली, ते निश्चितपणे सरदार सरांसारखे लोक कधीही त्यापासून अलिप्त राहू शकत नाही. आणि अशा व्यक्तीची गरज चळवळीला सदैव असते. आणि मला आजही सांगावंसारखं वाटतंय की अनेक लोक आपल्यासारखी जी सोबत जोडली आहेत ते खरोखर प्रामाणिक आहेत, निष्ठावंत आहेत आणि कर्तव्यदक्ष आहेत. त्यातल्या त्यात प्रत्येकाच्या घरी सुखदुःखाचे प्रसंग होतात, त्यालाही आपण बांधील आहोत, त्याची जाणीव आपण ठेवतो आहोत. निश्चितपणे सरदार सरांना एक मला असं वाटतं की कौटुंबिक याच्यामध्ये राहत असताना प्रत्येकाला आपल्या मुला मुलींची काळजी असते, त्या काळजीमध्ये देखील ते अनेक दिवस होते. अनेकदा प्रयत्न झाला, आज कोकणे साहेब आपल्यामध्ये नाही आहे, कोकणे साहेबांसोबत त्यांचा संवाद झाला होता या संदर्भातला. जेव्हा जेव्हा आम्ही बोलतो एकमेकांसोबत कार्यकर्ता म्हणून, तेव्हा तेव्हा आपल्याला समजतं की कोण व्यक्ती कोणत्या विवंचनेत आहे. सांगण्याचं तात्पर्य, आज त्यांना निश्चितपणे या सर्व गोष्टीतून त्यांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या साकार झालेल्या आहेत. तो एक आनंद त्या प्रसंगाचा जो आहे तोही आपण शेअर केला आहे. निश्चितपणे ह्या साऱ्या गोष्टी एक कुटुंब म्हणून आपण जेव्हा पाहतो तेव्हा निश्चितपणे आपल्या जाणीव होत असते की आमचे कार्यकर्ते कसे असावेत, सरदारांसारखे असावेत. भारतीय बौद्ध महासभेला पुढे नेण्यामध्ये हा जो मोलाचा वाटा आहे, मोलाचा वाटा असं समजतो आपण, कारण की आज प्रत्येकाला काय बोलतात काय नाही याचा व्हिडिओग्राफी इकडे सुरू असते भटकर सरांकडे. ही एक सर्वात मोठी उपलब्धी आहे. आणि त्याच्यापूर्वी जो फोटोग्राफीचा सर्वांना भेट म्हणून देणे, हे साध्या सुध्या गोष्टी नाही, खूप मोठ्या गोष्टी आहेत. त्यासाठी त्याग करावा लागतो सरळ सरळ सांगायचं झाल्यास. आणि म्हणूनच मी दीपक सरांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय बौद्ध महासभेला अमरावतीमध्ये निश्चितपणे उद्याचं भविष्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. एकंदरीतच त्यांच्याच कल्पनेतलं ते हँडबिल आहे जे आपण बाहेर काढलं आहे की आता जाणीव झाली पाहिजे प्रत्येक लोकांना की आपल्या विहारामध्ये वंदना आहे. म्हणजे कधी कधी प्रसंगानुसार ज्या ज्या गोष्टी आपण एकमेकांना शेअर करतो, सांगतो, त्याची अंमलबजावणी देखील करण्याचा आपण निश्चितपणे प्रयत्न करतो. तुमच्या सर्वांच्या प्रयत्नातून, विशेषतः अमरावतीच्या प्रयत्नातून सर आपल्याला अनेक विहारं जाता आलं आणि मी त्या त्या विहारात देखील ते सांगत गेलो की आम्ही तुमच्यापर्यंत जे आलो ते कुणामुळे आलो? सरदार सरांमुळे आलो. आम्ही तुमच्या विहारापर्यंत आलो, कुणामुळे आलो? मालतीताई मेश्राममुळे आलो, मुकुंदराव मेश्राममुळे आलो. म्हणजे ही एक प्रकारची उपलब्धी आपल्या या उपक्रमाला मिळालेली आहे. त्याची दखल आता हळूहळू सर्वीकडे घेतल्या जात आहे. ही त्यातल्या त्यात आनंदाची बाब आहे. निश्चितपणे मी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या चळवळीसाठी त्यांना निरोगी आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, त्यांच्या आयुष्यात त्यांच्या कुटुंबात सुख समृद्धी लाभो अशी तथागत चरणी मंगलकामना करतो. आणि पुन्हा एकदा जिल्ह्याच्या वतीनं, बडनेरा शाखेच्या वतीनं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप मंगल शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
मैत्रीपूर्वक जय भीम.
जय भीम. जय.
भारतीय बौद्ध महासभेच्या या कुटुंबातर्फे माझा जो सत्कार वाढदिवसाचा करण्यात आला, तो सत्कार माझ्या तरी कुटुंबात म्हणा किंवा आमच्या घराण्याच्या कुटुंबात म्हणा असा कोणाचा होणार नाही. हे एक उपलब्धी जे आहे हे फार फारच फार मोलाची आहे आणि असा हा उपक्रम ते त्या गौरव करण्यासारखा आहे. आणि यामुळे मला आपण सर्वांनी जे शुभेच्छा दिल्या आहेत त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि इथेच माझे दोन शब्द संपवतो. जय जय.